कसे द्यावे पाणी मेलेल्या फुलास, कसे द्यावे पाणी मेलेल्या फुलास, आर्त भावनांस जाणून कोण घेई. उरी असे जरी डोह वात्सल्याचा, ओल स्पर्शातली जाणून कोण घेई. वीण मिळे नवी नव्या दिवसास, सुटल्या धाग्यास जाणून कोण घेई. शब्द झाले जरी साथी जीवनाचे, कोऱ्या पानास जाणून कोण घेई. किती सरतील वर्षे जन्माची, पण श्वास शेवटचा जाणून कोण घेई. श्वास शेवटचा जाणून कोण घेई.